लघुशंकेसाठी वर्गातून बाहेर आलेल्या स्वरूप माने या 11 वर्षीय विद्यार्थ्याच्या अंगावर शाळेचं लोखंडी गेट पडलं आणि तो गंभीर जखमी झाला. करवीर तालुक्यातील केरले इथल्या विद्यामंदिरमध्ये आज दुपारी 11:45च्या सुमारास हा प्रकार घडला. शाळेतील शिक्षकांनी स्वरूपला खासगी रुग्णालयात दाखल केलं, त्यानंतर त्याला CPR मध्ये आणलं, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. शाळा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे विद्यार्थ्याचा नाहक बळी गेल्याचा आरोप करत पालक आणि ग्रामस्थांनी शाळा प्रशासनाला धारेवर धरलं.
करवीर तालुक्यातील केरले इथं दीपकराज माने राहतात. या कुटुंबाचा शेतीवर उदरनिर्वाह चालतो. माने यांचा मोठा मुलगा स्वरूप केरले गावातील शाळेत 6वीच्या वर्गात शिक्षण घेत होता. आज सकाळी 11 वाजता तो शाळेत गेला. 11:45 वाजण्याच्या सुमाराला लघुशंकेसाठी तो शाळेबाहेर आला. त्याचवेळी प्रवेशद्वाराजवळ लावून ठेवलेलं लोखंडी गेट त्याच्या अंगावर कोसळलं. या दुर्घटनेत त्याच्या डोक्याला आणि चेहऱ्याला गंभीर इजा झाली. शाळेसमोर राहणाऱ्या महिलेनं ही दुर्घटना पाहिली आणि त्यांनी आरडाओरडा केला. त्यानंतर शिक्षक आणि ग्रामस्थांनी गंभीर जखमी झालेल्या स्वरूप माने याला Kolhapur आतील एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं. तिथून स्वरूपला CPRमध्ये दाखल करण्यात आलं, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. या घटनेनंतर स्वरूपचे पालक आणि नातेवाईकांना अश्रू अनावर झाले. शाळा व्यवस्थापन समितीच्या दुर्लक्षामुळे एका 11 वर्षाच्या मुलाचा बळी गेला. त्यामुळं पालक, नातेवाईक आणि ग्रामस्थांनी शाळा व्यवस्थापन समितीला जाब विचारला. दरम्यान करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी घटनास्थळी जाऊन या दुर्घटनेची माहिती घेतली. त्याबाबत गुन्हा नोंदवण्यात आला असून हवालदार VL Jadhav तपास करतायत.